माननीय श्री अनिल भाऊ चौधरी ठाकरे, प्रभाग क्रमांक 12 यांची उमेदवारी निश्चित. प्रभाग क्रमांक 12 मध्ये श्री अनिल वाल्मिक चौधरी ठाकरे यांनी आपली उमेदवारी अधिकृतपणे निश्चित केली असून त्यांचा मूलमंत्र आहे, कार्य हाच परिचय, प्रयत्न हीच ओळख, सेवा हाच ध्यास आणि फक्त आणि फक्त जनतेचा विश्वास. आपल्या प्रभागातील व शहरातील प्रत्येक नागरिकांनी माझं कुटुंब आहे आणि त्यांच्या सुखादुःखात सदैव सोबत राहणं हीच माझी जबाबदारी आहे. आज केवळ बोलण्याचा नाही तर कृतीतून दाखवण्याचा काळ आहे. जनतेचा विश्वास हीच माझी खरी ताकद आहे आणि या विश्वासाच्या बळावर आपण सर्व मिळून प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न साकार करूयात. अनिल वाल्मिक चौधरी ठाकरे यांनी जनतेला आश्वासन केलं की त्यांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गरजांमध्ये ते सदैव खंबीरपणे सोबत राहतील. विकास कामांपासून सामाजिक उपक्रमांपर्यंत प्रत्येक क्षेत्रात प्रभाग 12ला एक आदर्श प्रभाग बनवण्याचा त्यांचा निर्धार आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विकी पानकर, चाळीसगाव.